मिर्जेत रेल्वे हद्दीतील घरे केली जमीन दोस्त तीस कुटुंबांचा राहण्याचा प्रश्न ऐरणीवर नागरिकांच्या अश्वानावर मिर्जेतील इंदिरानगर झोपडपट्टी लेप्रसी कॉलनी या ठिकाणी रेल्वेच्या मालकीच्या जागेमध्ये बऱ्याच वर्षापासून लेप्रसी असलेली तीस कुटुंब या शासनाच्या जमिनीवर राहत होती आज रेल्वे प्रशासनाने लेप्रसी झोपडपट्टी जमीन दोस्त केली असून या नागरिकांचा आणि तीस कुटुंबियांचा राहण्याचा प्रश्न ऐरणीवर आला आहे येथील नागरिकांनी बरेचसे प्रयत्न केले पण यांना शासनाने घरे दिली नसल्याने आज या नागरिकांची घरे जमीन दोस्त होताना नागरिकांच्या डोळ्यातून आश्रू अनावर झाले होते हे कुटुंब लेप्रेसी असल्याने यांना कोणीही भाड्याने घरे देत नसल्याचंही यावेळी त्यांनी खुलासा करत शासनाने आम्हाला मदत करावी आणि आमच्या राहण्याचा प्रश्न मार्गी लावावा अशी मागणी यावेळी नागरिकांनी केली आहे नमस्कार मागणं प्रमाणे मी गेलो आई सावणगड गेलो की मला आम्हाला पर्याय जागा द्या जा बघितात आमची आम्ही अपंग लेटरीची आहे आम्ही जाणार कुठं आम्हाला राहायला जागा नाही का काय नाही राहण्या राहण्यास जागा नाही काय नाही आम्ही अपंग लेटरीचं असल्यामुळं ले आम्हाला कोण भाड्याने खोली पण देत नाहीत आम्ही ब पर्याय जागा आम्हाला आई साबांना मागितलं तरी कोणी दिले नाही काय नाही ते म्हणजे आमच्यावर जागा नाही काय नाही आम्ही काय देऊ शकत नाही तुमचं तुम्ही बघा असं मग शेतावरून लावलं आम्हाला तरी आमची कोण दाख नेतली नाही आता आई सावंत गेलो हलफा आहे तुम्ही काय म्हणजे लेफरीचं असल्यामुळं तुम्हाला कुठं नाही करता येत नाही तुम्ही लेफरीचं सर्टिफिकेट आणा तर आम्ही तुमचं तर पर्याय जाणार करूया असं त्यांनी बोलले त्यांनी अजून काय म्हणजे केली नाही तेवढंच आहे साधारण एक ऐंशी वर्ष झाले इथं वास्तवच आहे आणि टोटल तीस कुटुंब आहेत आणि हे समजा इथले राशन कार्ड आधार कार्ड ओ कार्ड आहे आम्ही समजायला मतदान करतो तरी आमची कोण जात घेत नाही तिकडे जावा इकडे जावा असं टोलाटोली चालू आहे आमची कोणी जात घेत नाही तो कोऱ्या कोऱ्या म्हणजे आणि सोही सोडून येत आणि त्यामुळं आमची आता चार वर्ष झालं आम्ही असं भेटतोय तुमचं नाव काय माझं भाव की काळे साडे बोला बरीच वर्ष आम्ही तर राहतोय तरी आम्ही कुठलेच नाही आमचे परत कर्ज गेलो परत मी आज उद्या आज उद्या करून आता तरी म्हणून ठेवलं होतं कुठंच राहायची सोय नाही भाड्याने ते एक तर खोले देणार किती कुटुंब आहे तरी नाही नाही म्हणलं तर आता ती साहेब आहे कॉलनी इंदिरा नगर पडते एक पर्षीची काय केलेच नाही आता कुठं राहणार भाड्याची खोले देणार काय करणार काय करायचं साहेब सांगा बरं कादी नंद भाड्याचे परत रेसिपीज साठी आदि माने मिरज ताज्या बातम्यांसाठी महान कर्यला सबस्क्राइब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा